नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Sangli जिल्ह्यामध्ये अपघाताच्या घटना सातत्याने घडत असून ओव्हरटेक करण्याच्या नादात महामार्गावर अपघात होताना पाहायला मिळते. आता शहरातील कुमटे फाटाजवळ भीषण अपघाताची घटना घडली असून आईसह दोन मुलांचा जागीच मृत्यू झालाय. या अपघातात एक जण गंभीर जखमी असून अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली, मात्र आईसह दोन मुलांचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. ओव्हरटेक करीत असताना वडापने दुचाकीला उडवल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. दरम्यान अपघातामध्ये दुचाकी चालक गंभीर जखमी झाला असून त्याला शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तर संबंधित महिलेचा पती मात्र गंभीर जखमी असून त्यांच्यावर सांगलीतील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दुचाकीवरील दाम्पत्य आपल्या मुलांसह सांगलीहून ATPADI कडे निघाले होते. ते कुमटे फाटा येथे आले असता वळणावर भरधाव वेगाने तासगावकडून येणाऱ्या वडापने ओव्हरटेक करीत असताना समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये दुचाकीचे दोन तुकडे झाले आहेत. त्यामुळे या भीषण अपघातात आईसह दोन मुलांचा जागीच मृत्यू झाला असून महिलेच्या पतीवर रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती देखील चिंताजनक असल्याची माहिती आहे. या अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत मदत करण्याचा प्रयत्न केला, मात्र दुर्दैवाने तीन जणांचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा केलाय. Bureau report, seven star news.